नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सुशीला मंगल कार्यालय तळेगाव दाभाडे या ठिकाणी सर्व गणेश मंडळांची संयुक्त बैठक पार पडली. यावेळी गणेशोत्सव काळात नियमांचे व अटींचे पालन करून गणेश उत्सव आनंदात साजरा करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. या बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग देविदास घेवारे, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप rayanvar, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश यमगर, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे कर्मचारी, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे बांधकाम विभाग प्रमुख बनसोडे, त्याचबरोबर माजी नगराध्यक्षा माया भेगडे, माजी नगरसेविका शोभा भेगडे, निलेश गराडे, त्याचप्रमाणे तळेगाव भागातील गणेश मंडळांचे पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिलांसाठी वेगळी वॉशरूमची व्यवस्था ज्या ज्या मंडळाला तुमचे देखावे बघायला येतात लोक, काळजी घेणे तुमचंच काम आहे, तर त्यांची वॉशरूमची वेगळी व्यवस्था करता आली तर कृपया करा. त्याचप्रमाणे तुमचे स्वयंसेवक रात्रंदिवस मंडळामध्ये राहिले पाहिजे, त्याची या जे रात्री राहणार आहेत मंडळामध्ये गणपतीजवळ, गणपतीचं वाहन उंदीर, पण फार मोठी करामत तो एकटाच करू शकतो. आपल्याकडं ते रात्रभर ते दिवे असतात, त्यात तेलाच्या वाती असतात, मामा येणार आणि मामा वात ओढून घेऊन जाणार, तेलाचं त्याला वासाचं हे असतं, अट्रॅक्शन असतं. गोष्ट छोटी वाटते पण त्यांनी घटना किती मोठी होईल या प्रत्येक गोष्टीचा मंडळाने विचार करावा. किंवा मंडपाची साईज, आपल्याच एरियात राहणाऱ्या लोकांना जर जाण्या येण्याचा त्रास असेल, म्हणजे आपल्याकडं जर आपल्याच एरियातल्या लोकांना त्रास असेल तर तो उत्सव कशाला, म्हणजे उत्सवाचा बेरंग होऊ देऊ नका. लेझर लाईट कुणीही कृपया वापरू नका. 60 दिवसाची त्याच्यावर बंदी आहे, कारवाई 100% होणार.
हां बाळा. नाही करते.
त्याचप्रमाणे तुम्ही ते डीजे डॉल्बी वापरता, काल दहीहंडीला बघितलं तुम्ही, आम्ही बरोबर 10 वाजता बंद केलेले आहे डीजे, 10 सव्वा 10 वाजले असतील फार फार तर.
मला अजून वेळ लागेल बाळा. मीटिंग अजून चालू आहे. दाभाडे मामांना म्हणावं 4 ते 6 मीटिंग होते, पण मीटिंग सुरूच 5:30 वाजेपर्यंत.
पण त्या नियमांचं पालन करा. तुमच्या घरात तुमचे ज्येष्ठ आईवडील आहेत, तुमचे आजी आजोबा आहेत.
हां. हां.
आपण ज्यावेळी आपल्या घरचा आधी विचार करतो त्यावेळी समाजाचा विचार करायला सुरुवात करा.
मला 3-4 वाजता 7 वाजता जायचं.
पहिल्यांदा घरचा विचार करा की त्यांना काय त्रास होईल त्या गोष्टीने.
हां. हॅलो.
आणि खूप प्रचंड गोष्टी किंवा आरोग्याला हानिकारक गोष्टी खूप झालेल्या आहेत, लेझरमुळे जखमा झालेल्या आहेत, डोळे गेलेले आहेत. आणि हे काय मी वेगळं माझ्या मनाचं काहीच सांगत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे त्या गोष्टी.
तुम्ही आजच्या पिढीतले तरुण आहात, तुम्हाला सगळे अंगठे बहादर आहात तुम्ही, बरोबर आहे ना? सगळे अंगठ्याने खेळ करता तुम्ही ते मोबाईलचे. तेव्हा तुमच्या अंगठे बहादरांना मला विनंती आहे सांगायची की तुम्हाला एक अंगठा दाबला की सगळी दुनिया तुमच्या हातामध्ये येते. तर त्याचं जरी तुम्ही बघितलं तर तुम्हाला त्या त्या गोष्टी लक्षात येतील. तर कृपया आपला गणेशोत्सव समजून आपण स्वतः, आम्ही तुमच्यासोबत गणेशोत्सव करणार आहोत. मला शेवटचा गणेशोत्सव तुमच्याबरोबर करायला मिळतो हे मी माझं नशीब समजतो आणि तुम्ही सर्वजण साथ द्याल, आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत.
प्रत्येक मंडळावरती आम्ही स्वतः भेट देणार आहोत. एक प्राथमिक बैठक घ्यावी ह्या उद्देशाने ती बैठक बोलवलेली आहे. बैठकीच्या अनुषंगाने आता सूचना दिलेल्या असतात, आमच्या यमगर साहेबांनी सूचना दिलेल्या असतील किंवा शासनाच्या काही सूचना असतील त्या दिलेल्या असतील. त्याच कदाचित ह्या रिपीट काही सूचना होतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी ही आपला हा गणेशोत्सव आहे. सर्व मंडळांना माझी एक ह्या काही सूचना आहेत किंवा हा नियम आहेत, सर्वांनी त्याचं पालन करावं. सर्व गणेश मंडळांनी सर्वांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे परमिशन घ्यायची आहे. विदाऊट परमिशन कोणीही गणपती मंडळ बसवू नये. तुमच्याकडे धर्मादाय आयुक्ताची जरी परमिशन नसेल तरी पोलीस स्टेशन लेवलला परमिशन घ्या. तुम्ही धर्मादाय आयुक्ताची परमिशन घेण्याची प्रोसिजर चालू करा, त्याची कार्यवाही चालू करा, पण पोलीस स्टेशनची परमिशन सर्वांच्यासाठी कंपल्सरी आहे. आता हे तुम्ही सर्वजण मीटिंगसाठी आलेला आहात, म्हणजे सर्वांनी परमिशन घेतली असेल, सगळ्यांच्याकडे धर्मादाय आयुक्ताची परमिशन असेल, पण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणताही गणपती उत्सव मंडळ हा पोलिसांच्या परमिशनशिवाय, पोलिसांच्याकडे परमिशन घेतल्याशिवाय कोणताही बसणार नाही, याची दक्षता सर्वांनी घ्या. तुमच्याकडे अजून कोणी घेतलं नसेल तर घ्या, याची खबरदारी आम्ही पण घेतोय. आम्ही पण प्रत्येक ठिकाणी भेट देऊ, याबद्दलची खातरजमा करून घेतो की सर्वांनी परमिशन घेतलेली असेल.
सूचना मी सांगतो. बऱ्यापैकी एक गाव एक गणपती संकल्पना असते, ती संकल्पना आलेली आहे, परंतु त्यासाठी आपल्याकडे काही वाव नाही, बरोबर. त्यानंतर गणेश मूर्ती खरेदी करत असताना शासनाच्या नियमाप्रमाणे मर्यादित असावी, नियम आहे का? गणेश मूर्ती शाडू मातीची असावी. आता हा प्रेफरन्स आहे. प्रेफरन्स म्हणजे काय की बाबा तुम्हाला सूचना आहेत की जेणेकरून यासाठी प्रयत्न करावे ॲटलिस्ट. त्यापैकी गणेश मूर्ती शाडू मातीची असावी, तुरटीच्या अथवा कागदी लगद्यापासून बनवलेल्या पर्यावरणपूरक म्हणजे विघटनशील मूर्ती असाव्यात किंवा धातू, लाकूड, दगड यापासून बनवलेल्या पुनर्वापर करता येणाऱ्या मूर्ती वापराव्यात. त्यानंतर मंडळांनी जे काही आपले जे हे कार्यक्रम तुम्ही आयोजित करता त्या कार्यक्रमामध्ये देखील प्राधान्य ह्या गोष्टीला द्या.
त्याच्यामध्ये मंडळाने आरोग्यविषयक उपक्रम करावेत. आरोग्यविषयक उपक्रम करण्यामध्ये शिवाय शिबिर आयोजित करावेत, जेणेकरून I specialist किंवा इतर जे आरोग्यविषयक जे गोष्टी असतात त्या अनुषंगानं तुम्ही आरोग्यविषयक शिबिर आयोजित केली पाहिजे. रक्तदान आयोजित करावं, रक्तदानाचं शिबिर आयोजित करावं. त्यानंतर विविध आजारावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना असतात, त्या संदर्भात देखील शिबिर आयोजित करावी. त्यानंतर स्वच्छता ठेवली पाहिजे. स्वच्छताविषयक देखील मोहीम असते. आपल्या गावामध्ये किंवा शहरामध्ये कुठंतरी स्वच्छता करायची आहे तर त्या भागाची स्वच्छता केल्यावरून अशा प्रकारचे देखील तुम्ही कार्यक्रम तुम्ही आखू शकता आणि त्याचा कार्यक्रम पार पाडला गेला पाहिजे. साथीच्या आजाराच्या अनुषंगाने रुग्णालयात विविध आवश्यक उपकरणे देता येतात. जर तुमच्याकडे काही फंड असतील, तुम्हाला जर काही देणगी द्यायची असेल तर ती अशा प्रकारे समाज उपयोगी, जेणेकरून समाजाला ते उपयुक्त ठरेल किंवा तळागाळातल्या लोकांना उपयुक्त ठरेल, अशा गोरगरीब लोकांना देखील ती उपयोगी ठरेल अशा प्रकारची रुग्णालयामध्ये काही उपकरणांचा अभाव असेल तर अशी उपकरणं देखील तुम्ही देऊ शकता.
परिषद तळेगावच्या वतीनं आलेले सर्व गणेश भक्त, गणेश मंडळांचे अध्यक्ष यांचे स्वागत करतो. गणेशोत्सव 2024च्या संदर्भात आज आयोजित केलेल्या या मीटिंगमध्ये पोलीस दलाच्या वतीनं शासनानं जे काही सूचना जारी केलेल्या आहेत त्याच्याबद्दल आता साहेबांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. हा सण साजरा करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं, भक्तिभावानं आणि शांततेत साजरा व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. तर हे करत असताना नगर परिषदेच्या वतीनं काही गोष्टी आम्ही हे करतोय. तर आपल्याला जे गणेशोत्सव साजरा करायचा आहे यासाठी वेगवेगळ्या परवानगी घ्यायला लागतात. पोलीस विभागाची परमिशन असेल, MSCBची असेल, नगर परिषदेची परमिशन असेल. तर आत्ता चर्चा झाली त्याप्रमाणे या सर्व परमिशन एकाच ठिकाणी जर एक खिडकीच्या माध्यमातून मिळालं तर हे चांगलं होईल. त्या दृष्टीनं आम्ही नियोजन करतो, पोलीस विभाग, नगरपालिका यांच्या वतीनं आम्ही ते नियोजन करतो आणि तसं आपल्याला कळवलं जाईल. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेश आगमन आणि गणेश विसर्जन. गणेश विसर्जनाच्या याच्या अनुषंगानं गेल्या वर्षी आपण काय केलं होतं, स्टेशन विभागामध्ये आपण गुलाबी शाळा म्हणतो, संत ज्ञानेश्वर शाळा, या ठिकाणी एक हौद बांधला होता, कृत्रिम हौद. त्याचा नागरिकांना खूप चांगल्या पद्धतीनं फायदा झाला, पण शेवटी शेवटी हौद झाला होता. आणि त्या पद्धतीनं गाव विभागामध्ये आपण मधुभाऊ भेगडे शाळेच्या प्रांगणात सुद्धा एक हौद बांधलेला होता. बऱ्याच नागरिकांना ते थोडंसं शेवटी समजलं. त्यामुळं नागरिकांची थोडीशी गैरसोय झाली. गैरसोय जरी झाली असली तरी खूप साऱ्या लोकांना त्याचा फायदा झाला. लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत गेल्या वर्षी आपल्याला आणि लोकांना खूप सोयीचं झालेलं आहे. शासनानं दिलेल्या सूचनेनुसार गणपती विसर्जन हे पाण्याचा स्रोत असलेल्या नदी असेल, तलाव असेल, तळे असतील अशा ठिकाणी करायचं नाही असं शासनानं आपल्याला निर्बंध घातलेले आहेत. तर या अनुषंगानं जे आपल्या शहरामध्ये दोन तळे आहेत, एक स्टेशन तळे आणि एक गाव तळं, ह्या दोन्ही ठिकाणी आपण बॅरिकेड्स लावून प्रतिवर्षी ते बंद करत असतो. तरी नगर परिषदेच्या वतीनं आमचं आवाहन असंच राहील की सर्व नागरिकांनी या तळ्यांमध्ये जाऊन विसर्जन करू नये. हा झाला भाग एक प्रदूषणच्या अनुषंगानं. पण अनेक वेळा अशा घटना घडतात की काही जीवितहानी सुद्धा होत असते या ठिकाणी. तर तिथं विसर्जनाला आम्ही प्रतिबंध तर करणारच आहोत, तरीसुद्धा इतर मार्गाने वगैरे काही लोक प्रयत्न करतात की त्यांच्या भावना असतात की त्या मूर्तीचं विसर्जन हे पाण्यामध्येच व्हावं, तर ते करू नये यासाठी आपण गणेश मंडळांच्या वतीनं थोडंसं नागरिकांना प्रवृत्त करावं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.